बऱ्याचदा आर्थिक समस्या असल्याने अनेक कुटुंब अंगावर आजारपण काढत असतात. यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण होते. शरीरातील आजारपण वाट दिसेल त्या वाटेवर धावत सुटतो. अशाने धोकादायक परिस्थिती उद्भवू शकते. कुटुंबावर आर्थिक भार पडू नये म्हणून ग्रामीण भागातील सर्वसामान्य गरीब जनता आजारपण अंगावर काढतात. अशा सर्वसामान्य गरिबांना न्याय देणारे हॉस्पिटल असले पाहिजे. त्याची जबाबदारी आता माउली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने घेतली असून शहरातील रामनगरी परिसरात सर्व सोयीयुक्त सुसज्ज अशा हॉस्पिटलचे उद्घाटन शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर पूजापुरी अहिरे, स्त्रीरोग प्रसूती व वंध्यत्व तज्ज्ञ या एम बी बी एस असून त्यांची प्रॅक्टिस नायर हॉस्पिटल मुंबई तसेच त्या एम एस साईन हॉस्पिटल मुंबई येथे प्रॅक्टिस करतात. त्यांनी आता सिन्नरमध्ये normal delivery, painless normal delivery, caesarean शस्त्रक्रिया, प्रसूतीपूर्व व पाश्चात तपासणी, संपूर्ण स्त्रीरोग निदान व उपचार, वंध्यत्व निदान व उपचार, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, तांबी बसवणे, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवी काढण्याचे ऑपरेशन, कर्करोग व त्याचे उपचार, गर्भाशयातील गाठीचे आजार निदान, मासिक पाळी वेळेवर न येणे किंवा मासिक पाळीच्या समस्या, पांढरे पाणी जाणे, मूत्रमार्गातील जंतू संसर्ग, अस्थिरोगच्या सुविधा तसेच डॉक्टर अविनाश आहिरे अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देणार आहे. त्याच्या उपलब्ध सुविधा गुडघा व खुब्याचे सांधे प्रत्यारोपण, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या शस्त्रक्रिया, ई सी एल व P L C ligament surgery, गुडघ्याच्या गादी रिपेअर करणे, खांद्याचे स्नायू परत बसवणे, सांधिवात, पाठीचे गुडघे, मणक्याचे आजार, लहान मुलांचे हाडाचे आजार व फ्रॅक्चर आदी आजारांवर खात्रीशीर उपचार, पंचवीस is branded hospital delivery room, अत्याधुनिक operation theatre, special room, general ward, X-ray, pathology lab आदी सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेल्या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कुरे सर, राजू टावरी, सुदाम सांगळे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू, डॉक्टर मोहनपुरी आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेकांनी त्यांच्या या नवीन व्यवसायास शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
नमस्ते, मी doctor Avinash Ahire, M S ortho. आपण सिन्नर येथे माउली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नावाने नवीनच हॉस्पिटल आजपासून चालू करण्यात येत आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक X-ray, C arm, pathology lab, normal व सीझर डिलिव्हरीसाठी सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. हां
मी मी doctor Pooja Puri, M S gynaecologist आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ. इथे नॉर्मल डिलिव्हरीची सुविधा, सीझरसाठी पण इथे सुविधा आहेत. पंचवीस बेडेड हॉस्पिटल आहे आणि ऑर्थोचं.
हां ऑर्थोसाठी पण आता बघा, अस्थिरोग तज्ज्ञ मी असल्यामुळे आपल्या इथे ऑर्थोसाठी जे काही सुविधा लागतं, जसं की कोणतेही फ्रॅक्चर, आपल्या इथे सांधेरोपण, दुर्बिणीचे शस्त्रक्रिया सगळ्या आपल्या हॉस्पिटलला उपलब्ध आहे.
माउली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे सिन्नर शहरामध्ये आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आज उद्घाटन झालेलं आहे. ह्या माउली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच अस्थिरोग तज्ज्ञ म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंटपासून तर सर्वच ॲक्सिडेंट वगैरे असे जे आजार आहेत ह्यावर सर्व माफक दरामध्ये इथं आपल्याला सुविधा देण्यात येत आहे. तसेच गायनेकॉलॉजिस्ट पण इथं आहेत, त्यांनी ते स्वतः इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहेत. सर्व सुविधा इथं आहेत. तसेच हॉस्पिटल हे पस्तीस बेड हे सुसज्ज आहे आणि ह्या हॉस्पिटलमध्ये काही व्ही आय पी रूम्स वगैरे पण आहेत. काही व्ही आय पी लोकं जर आले तर त्यांना पण इथं राहण्याची सुविधा आहे. सेमी आणि जे काही जनरल असे दोन्ही पद्धतीचे इथं सुविधा आहेत. आणि मला तर असं वाटतं, मी आज जे बघितलं तर संपूर्ण सिन्नर नगरीमध्ये हे पहिलं असं एक हॉस्पिटल आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये एवढ्या अत्याधुनिक सुविधा आहेत. एक्सरे आहे, सोनोग्राफी आहे, तसेच जे काही गर्भधारणाच्या ज्या काही स्त्रिया असतात ह्या शहरामध्ये तर सर्व काळजी घेणारे असतात, परंतु खेड्यापाड्यांमध्ये जे आहेत ह्यांनी ह्या गोष्टीचा लाभ उठावा की पहिल्या महिन्यापासून ते डिलिव्हरी होईपर्यंत आणि शक्यतो हॉस्पिटलला नॉर्मल डिलिव्हरीच करण्यात येईल असं ह्या मॅनेजमेंटचं असं म्हणणं आहे. तरी आपण निश्चितच ह्या हॉस्पिटलला भेट द्यावी. आणि येणारा जो आता हा महिना आहे हा ह्या पहिल्या एक महिना जे आहे हा कन्सल्टिंग चार्ज इथं डॉक्टर फक्त शंभर रुपयेच घेणार आहेत हे मी या न्यूजद्वारे सांगू इच्छितो. आणि एक महिन्यानंतर मग त्यांची स्पेशालिटी वगैरे त्यांच्या पद्धतीने ते घेतील असे मी त्यांना साकडं घालतो आणि रिक्वेस्ट पण करतो आहे. तरी इथं ह्या सिन्नर नगरीमध्ये आपण अत्याधुनिक सुविधेचा आपण लाभ घ्यावा व ह्या माउली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला मी माझं जे आहे आशीर्वाद देतो आणि ओम नमो नारायण.
लोक.
माऊली हॉस्पिटल आजपासून नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध होत आहे. त्याचा नागरिकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी मी परिवारातर्फे विनंती करतो. तसेच हुतात्मा स्मारक, रामनगरी येथे हॉस्पिटल आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे.
या हॉस्पिटलला सुविधा जसे की नॉर्मल डिलिव्हरी, फक्त नॉर्मल डिलिव्हरीमध्ये सुद्धा painless normal delivery, caesarean section, कुटुंब नियोजनाचे जे ऑपरेशन्स असतात, पिशवीच्या गाठी, बऱ्याच जणांना रक्तस्राव बराच असतो, गाठी निघतं, एन्डोमेट्रिओसिस असतं किंवा प्री कॅन्सर कॅन्सरचे ट्रीटमेंट असतात. आणि जे आपल्या यंग फिमेल्स असतात, अडॉलसंट गर्ल्स, त्यांच्यासुद्धा पण जे मेन्सेस इरेग्युलर असतात त्यांच्यासाठी पण सर्वच प्रकारचे ट्रीटमेंट दिल्या जाईल.
आज सिन्नरमध्ये माऊली मल्टीस्पेशालिटी हॉस हॉस्पिटलच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट वैद्यकीय सेवा या माध्यमातून सिन्नरकरांना आणि परिसरातील सर्वांना मिळणार आहे. आज आपल्या चांगल्या सुविधा लाभणं मुश्किल आहे. प्रत्येक गोष्टीसाठी नाशिकला जाणं परवडत नाही आणि गोरगरीब आणि सामान्य माणसाला ह्या सुविधा परवडत नाही, परंतु ती उणीव माऊली हॉस्पिटलच्या माध्यमातून या डॉक्टर दाम्पत्याने भरून काढलेली आहे. आणि परिसरातील लोकांना ॲक्सिडेंट किंवा स्त्रीरोगविषयी जेवढ्या अडचणी असतील किंवा काही अडचणी आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी सल्ला देण्यासाठी या हॉस्पिटलचा निश्चित उपयोग होईल. त्या त्यांना माऊली हॉस्पिटलच्या या शुभारंभप्रसंगी अनेक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज मल्टीस्पेशलिटी हॉस्प मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल माऊली ह्या नेमचं सिन्नर इथे चालू हो होणार आहे आणि इथे दोन खूपच एज्युकेटेड डॉक्टर्स, एक गायनॅक आणि एक ऑर्थो, सगळेजणं एवढं एज्युकेशन घेऊन एकदम सिटीमध्ये हॉस्पिटल्स ओपन करतात, पण एवढे एज्युकेशन घेऊन एका छोट्याशा एरियापासनं सुरुवात करणं आणि सिटीमध्ये तर कोणीही चालू करतं, पण अशा छोट्या एरियामधनं सुरुवात करून एवढं एज्युकेशन घेऊन, कारण की इथले जे लोकं आहेत सिन्नरचे छोट्या छोट्या गाव्या गावामधले जे गरीब लोकं आहेत त्यांना प्रत्येक गो गोष्टीसाठी कोणतीही सुविधा लागत असेल, काही इमर्जन्सी असेल तर सगळ्यांना नाशिक, पुणे इकडे जावं लागतं. म्हणून सगळ्या सिन्नरच्या लोकांनी ह्या हॉस्पिटलला नक्कीच भेट द्या, कारण की आपण सगळ्यांनी यांना सपोर्ट करायला पाहिजे, कारण की त्यांनी एवढं एज्युकेशन घेऊन आपल्या गोरगरिबांची सेवा करण्यासाठी इथं त्यांनी तुमच्यासाठीच हे हॉस्पि तुमच्यासाठीच हे हॉस्पिटल ओपन केलं आहे. ही एक प्रकारची एक समाजसेवाच झाली आणि आपल्या भारतातल्या प्रत्येक डॉक्टरांनी किंवा जेही गरीब लोकं आहे त्यांनी अशा डॉक्टर्सला सपोर्ट करायला पाहिजे आणि तुम्ही नक्कीच भेट द्या. Thank you.
Emergency कोणी पेशंटचा ॲक्सिडेंट झाला असेल, त्यासाठी जी काही इमर्जन्सी ट्रीटमेंट लागते त्याची सर्व सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या इथे लहान मुलांचे हाडांचे फ्रॅक्चर व त्यांचे आजार, त्यासाठी आपल्या इथे सुविधा उपलब्ध आहे. आपल्या इथे दुर्बिणीद्वारे A C L, P C L किंवा खांद्यांचे जसे आजार असतात, जसं की रोटेटर कफचे जे स्नायू फाटतात लोकांचे, त्याचे स्नायू रिपेअरसाठी ज्यांना नाशिकला जावं लागतं, ते सगळं आपल्या इथे सुविधात आहे. हं.